सततच्या रस्ते अपघातामुळे केवळ व्यक्तीची नव्हे तर कुटुंब आणि राष्ट्राची मोठी हानी होते. त्यामुळे सुरक्षित भविष्य घडवण्यासाठी विद्यार्थी दशेतच वाहतुकीचे नियम तंतोतंत पाळणं हीच सुरक्षिततेची खरी गुरुकिल्ली आहे, असं प्रतिपादन महामार्ग वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यराज घुले यांनी केलं. गडहिंग्लजमधील जागृती हायस्कूलमध्ये वाहतूक सुरक्षा अभियान आणि मुख्यमंत्री गतिमान प्रशासन संस्कार शिबिर प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लजच्या जागृती हायस्कूलमध्ये वाहतूक सुरक्षा अभियान आणि मुख्यमंत्री गतिमान प्रशासन संस्कार शिबिर संपन्न झालं. उपमुख्याध्यापक BG कुंभार यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. क्रीडा शिक्षक संपत सावंत यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी बोलताना सत्यराज घुले यांनी बालपणापासूनच वाहतुकीचे नियम पाळण्याची गरज व्यक्त केली. आज वाहनांच्या अफाट संख्येमुळे, अतिवेगामुळे अपघातांचं प्रमाण वाढत असून बहुतांश अपघात वाहतूक नियमाकडे दुर्लक्ष, अतिवेग मर्यादा, हेल्मेट आणि सीट बेल्ट न वापरणं, व्यसन आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे घडतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी रस्ता ओलांडताना झेब्रा क्रॉसिंगचा वापर करा, सिग्नलचं पालन करा, रात्रीच्या वेळी रिफ्लेक्टरचा वापर करा, वेगावर नियंत्रण ठेवा, हेल्मेट आणि सीट बेल्टचा वापर करा, फुटपाथ नसेल तर रस्त्याच्या उजव्या बाजूनं चाला तरच आपला प्रवास सुखकर होईल, असा सल्ला सत्यराज घुले यांनी दिला. दरम्यान पोलीस निरीक्षक प्रदीप जाधव यांनीही मार्गदर्शन केलं. सध्याच्या डिजिटल युगात मोबाईलच्या अतिवापरामुळे फसवणुकीचे प्रकार वाढत आहेत. अनोळखी कॉल, लिंक, OTP मागणारे संदेश यातून आर्थिक फसवणूक होत असल्याचं सांगून मोबाईलचा वापर गरजेपुरताच आणि जागरूकतेनं करावा असं सांगितलं. यावेळी पोलीस अंमलदार राहुल पाटील, पर्यवेक्षक महंतेश दड्डी, उदय देसाई, रवींद्र भंडारे, प्रकाश हरकारे, प्रकाश गायकवाड, प्रवीण पाटील, स्मिता शिंदे, अनिल कांबळे यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते.